मित्रांनो, InShot ॲपमध्ये फोटोचा व्हिडिओ कसा बनवायचा सांगतो. त्याआधी व्हिडिओला Like करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आता InShot application open करायचं, व्हिडिओवर टॅप करायचं, न्यूवर क्लिक करायचं आणि फोटो सिलेक्ट करायची आणि इथं टॅप करायचं. इथं क्लिक करून 9.16ची साईज क्लिक करायची. इथं दाबून फोटो झूम करायचा. परत या फोटोंना पण तसाच झूम करायचा. आता इथं क्लिक करून ट्रान्झॅक्शन लावायचे. आपण हा ट्रान्झॅक्शन इथं लावू आणि हा ट्रान्झॅक्शन इथं लावू. आता ॲप्लिकेशनचं जे वॉटरमार्क आहे त्याला फक्त इथं क्लिक करायचं आणि वॉटरमार्क रिमूव्ह होतं. मग वरती एक्सपोर्टवर क्लिक करायचं आणि आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होईल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.